मागील वर्षापासून देशावर कोरोनाचे महाभयंकर सावट पसरले आहे. त्याचा परिणाम असंख्य कुटुंबावर पडला आहे. या काळात अनेकांनी आपल्यामधील राजकीय डावपेच खेळले तर अनेक जण देवदूत म्हणून जगासमोर आपली ओळख निर्माण केली. त्यातीलच एक नाव म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर समूह. मागील वर्षी 100 कोटींची मदत केल्यानंतर आता दुसऱ्या लाटेतही त्यांनी मदतीचा ओघ सुरूच ठेवला असून येणाऱ्या तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी नाशिक येथील शासकीय रुग्णालयास भरघोस अशी मदत त्यांनी सिन्नरच्या फॅक्टरी मॅनेजर अर्पण आनंद यांच्या प्रयत्नाने केली आहे.
कोरोना या महाभयंकर महामारीच्या काळात मागील वर्षी हिंदुस्तान युनिलिव्हर या समूहाने सुमारे 100 कोटींची मदत देऊ करून एक प्रकारे देशाच्या रुग्णांना संजीवनी देण्याचे काम त्यांनी केले आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेतही त्यांनी विविध प्रकारे मदत देऊ केली. तिसऱ्या लाटेचा संभाव्य धोका लक्षात घेता तसेच नाशिक जिल्ह्यातील प्रशासनाचे योग्य नियोजन तसेच वैद्यकीय सोयीसुविधा पाहता यात आपला देखील खारीचा वाटा असावा या उद्देशाने नाशिक येथील शासकीय रुग्णालयास सिन्नर येथील फॅक्टरी मॅनेजर अर्पण आनंद यांच्या पुढाकाराने 6 व्हेंटिलेटर, 10 बायपॅप, 25 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, 2000 लाईफ बॉय साबण, 200 नग हँडवॉश, 625 नग सॅनिटायझर बॉटल, 20 नग PPE सूट असे सर्व वस्तूंची मदत ही जिल्हाधिकारी सूरज मांढरे, जिल्हा परिषद CEO Leena Bansode, Sinnar विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांसह रुग्णालयाचे शल्यचिकित्सक यांच्या उपस्थितीत भेट म्हणून देण्यात आले. याप्रसंगी हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीचे सिन्नर येथील factory manager Arpan Anand, HR manager Pawan Kadlak, Madhukar Kadam, Amit Kumar, कंपनीतील कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर विनोद शितोळे आदी उपस्थित होते. यावेळी या उपक्रमाचे अनेकांनी कौतुक करत हिंदुस्तान युनिलिव्हरचे आभार मानण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज मुझे बहुत खुशी हो रही है कि हिंदुस्तान यूनिलीवर लिमिटेड कंपनी ने एक इनिशिएटिव लिया है और वेंटिलेटर्स, बाईपैप मशीन और सैनिटाइजर्स की किट यहाँ पे दिए हैं। हमें सबको पता है कि ये जो महामारी हमारे देश में गए साल भर चल रही है वो इतनी ज़्यादा फैल चुकी है कि समाज के हर व्यक्ति ने इस पे सोचना चाहिए कि मैं इस बारे में क्या कर सकता हूँ, मेरे लिए औरों ने क्या करना है। ये काफ़ी लोग समझदारी से सोच रहे हैं, लेकिन मैं क्या कर सकता हूँ ये समझने वाले बहुत थोड़े लोग हैं। और उनमें आज हमें लग रहा है कि हिंदुस्तान यूनिलीवर अभी शामिल हो गई है कि जिस तरीके से हमारा हाथ बटाए और इस मुसीबत का सामना करने के लिए जो कुछ भी बनता है हमसे वो सब करने की कोशिश वो कर रहे हैं। ये इनिशिएटिव की मैं बहुत तारीफ करता हूँ और उन्हें बहुत बधाई देता हूँ कि एक अहम कंपनी होने के बावजूद एक सामाजिक दातृत्व का भी उन्होंने एक का उदाहरण यहाँ पे पेश किया है। तो सभी का अभिनंदन।
आज हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीने त्यांच्या होप या मिशन अंतर्गत आपल्याला विविध वस्तूंचं इथे वाटप केलेलं आहे आपल्या विशेषतः ग्रामीण भागाकरता. होप म्हणजे आशा आणि निश्चितपणे एक नवीन आशा ह्या निमित्ताने आज आम्हाला अनुभवायला मिळते आहे. कारण आतापर्यंत गेल्या दोन वेव्हजमध्ये आपण बघितलं की आपली इच्छा असून सुद्धा वेळेवरती आपल्याला अनेक उपकरणं मिळू शकत नाहीत आणि म्हणून आपल्याला लोकांना चांगली आरोग्य सेवा सुविधा द्यायला आपल्याला अनेक वेळा अडचणी निर्माण झालेल्या आहेत. पण आता हिंदुस्तान लिव्हरने हे जे पाऊल उचललेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात सढळ हस्ते त्यांनी जी मदत केलेली आहे त्यामध्ये आपण फार मोठ्या प्रमाणात ग्रामीण जनतेला चांगल्या सेवा सुविधा पुरवू शकतो अशी मला आशा आहे, अशी माझी होप आहे. आणि इथून पुढे देखील आपल्याला हिंदुस्तान युनिलिव्हर आणि अशाच मोठ्या कंपनीजकडनं चांगलं सहकार्य मिळेल अशी माझी अपेक्षा आहे, आशा आहे. धन्यवाद.
लिमिटेड कंपनीने या कोविडच्या पार्श्वभूमीवर फार मोठ्या प्रमाणामध्ये मदतीचा हात या ठिकाणी दिलेला आहे. वास्तविक सिन्नरला कंपनी असताना सिन्नरला त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत तर केलीच आहे, परंतु नाशिकच्या जिल्ह्याच्या धर्तीवरही त्यांनी मदत करण्याचा निर्णय घेतला आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये या ज्या वस्तू आहेत या वस्तू या ठिकाणी आज माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि कंपनीचे काही लोक यांच्या समक्ष सिव्हिल सर्जन यांच्या उपस्थितीमध्ये हा सर्व या ठिकाणी कार्यक्रम त्यांनी घडवून आणलेला आहे. खरं म्हणजे सिन्नरला एक नवीन हॉस्पिटल जेव्हा उभं केलं त्यावेळेस सरकारकडनं अनेक गोष्टी येण्याच्या बाकी होत्या, परंतु हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेड सारख्या अनेक कंपन्या आणि अनेक दानशूर पर्सनल व्यापारी किंवा अनेक लोक आले आणि त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल या ठिकाणी सिन्नरला आम्हाला उभं करता आलं. तिथल्या पेशंटलाच नव्हे तर जिल्ह्यातल्या अनेक पेशंटला फार मोठ्या प्रमाणात तिथे मदत झाली आहे. त्यामुळे यांनी उचललेलं पाऊल हे निश्चितपणे स्वागतार्ह आहे. माझ्या मतदारसंघातल्या जनतेला निश्चितपणे चांगली सुविधा त्यांनी प्राप्त करून दिलेली आहेत. मी त्या कंपनीचं मनापासून अभिनंदन करतो आणि आजच्या सगळ्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या कंपन्यांनी आणखी पुढाकार घेऊन येणाऱ्या तिसऱ्या लाटेच्या संदर्भामध्ये आपल्याला काय काय अजून मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सामूहिकरित्या जर या सगळं कोविडकडे जर दोन हात करायचे ठरवले तर मला वाटतं फार अवघड आहे असं मला वाटत नाही. निश्चितपणे आपण याच्यातून बाहेर निघू, पुढे जाऊ आणि समाज आणि जे काही रचना आपल्या ज्यामध्ये उद्या लहान मुलांच्या संदर्भात चर्चा केली जाते ह्या सगळ्यांना रिलीफ देण्याचं काम या वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत आणि वेगवेगळ्या दानशूर लोकांच्या मार्फत आपल्याला करता येईल. या कंपनीला, त्यांच्या पदाधिकाऱ्याला मी मनापासून धन्यवाद देतो आणि माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय सीओ आणि सिव्हिल सर्जन यांनी जे काही मुवमेंट सुरू केलेले आहे त्या मुवमेंटला एक चांगला पाठिंबा त्यांना या निमित्ताने मिळालेला आहे. अशाच प्रकारचा पाठिंबा मिळेल आणि प्रकाशन शासनाबरोबर जे काही कंपन्या आहेत किंवा मीडियाज आहेत हेही त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतील आणि लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करतील असं मला या ठिकाणी वाटतं. मी मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हूँ फैक्ट्री मैनेजर हिंदुस्तान यूनिलीवर। जैसा कि हम सब जानते हैं कि कोविड ने बहुत बड़ी तबाही मचाई है पूरे इंडिया के अंदर बहुत बड़ा चैलेंज आया है हमारे सामने उसके लेके। लेकिन मैं सराहना करना चाहूँगा जो यहाँ का हमारा एडमिनिस्ट्रेशन है नासिक डिस्ट्रिक्ट का, हमारी जो पूरी मेडिकल टीम है नासिक डिस्ट्रिक्ट की, बहुत ही अच्छा काम किया है इन लोगों ने इतने मुश्किल समय में जो लोगों की मदद की है और इसके साथ जो फाइट दी है। तो इसी फाइट में हिस्सा बनते हुए हिंदुस्तान यूनिलीवर का मिशन है जिसे हम कहते हैं मिशन होप। इसके अंतर्गत हम कुछ इनको सामग्री हम भेंट कर रहे हैं जिससे कोविड की फाइट में जो है वो जिले को मदद मिलेगी। पिछले साल हिंदुस्तान यूनिलीवर ने करीबन 100 करोड़ की जो है पूरे इंडिया लेवल पे कोविड की फाइट में वेव नंबर 1 में मदद की थी। इस साल भी हिंदुस्तान यूनिलीवर करीबन 4000 ऑक्सीजन कॉन्सेंट्रेटर और करीबन नियर बाय 50 वेंटिलेटर जो है उसकी मदद कर रहा है और बहुत सारा सैनिटाइजेशन हमारे जो ब्रांड्स हैं, लाइफ बॉय है, डोमेक्स है, इंसुलेटेड, उनके रिलेटेड भी मदद जो है वो सभी मेडिकल इंफ्रास्ट्रक्चर को इम्प्रूव करने के लिए कर रहे हैं। तो मुझे आशा है कि ये सब लोग जब साथ मिलकर इस पे काम करेंगे तो हम इसको बहुत जल्द काबू में ला पाएंगे और कई जिंदगियां बचा पाएंगे और आने वाली वेव के लिए भी हम लोग जो है वो तैयार रहेंगे। सो सभी एडमिनिस्ट्रेशन का और सभी लोगों का बहुत बहुत धन्यवाद जो है कंपनी को और हम सबको और सभी लोगों को, सिटीजन्स को सपोर्ट करने के लिए। Thank you.